आज 25 ऑक्टोंबर 2025. आजचे राशी भविष्य. मेष राशी. आज तुम्ही अनेक कामे हाताळू शकाल, परंतु स्वतःची काळजी घेण्याला प्राधान्य देणेही महत्त्वाचे आहे. संयम आणि सर्जनशीलतेवर भर देणे अत्यंत महत्त्वाचे असेल, कारण सर्व योजना अपेक्षेप्रमाणे होणार नाहीत. वृषभ राशी. आज तुम्ही यशाच्या अर्थावर चिंतन करू शकता. तुमच्या इच्छा पूर्ण केल्याने समाधान मिळते. तुमचे ध्येय तुमच्या खऱ्या गरजा आणि इच्छांशी जुळतात याचा विचार करा. मिथुन राशी. आज लक्षात ठेवा की तुमच्या ध्येयाशी जुळणारे निर्णय घेतल्याने समाधान मिळते. तुम्हाला खरोखर काय हवे आहे यावर लक्ष केंद्रित करून तुम्ही जीवनातील नवीन संधींचा फायदा घेण्यासाठी अधिक चांगल्या प्रकारे तयार व्हाल. कर्क राशी. आज लक्षात ठेवा, तुमचे नातेसंबंध मजबूत करणे तुमच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्याइतकेच महत्त्वाचे आहे. तुमच्या ध्येयावर आणि तुमच्यासाठी खरोखर महत्त्वाचे असलेल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्यासाठी वेळ काढा. सिंह राशी. आज तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा आणि तुम्ही कोणते धोके पत्करल्यास तयार आहात याबद्दल स्पष्ट रहा. जर एखादी गोष्ट धोकादायक वाटत असेल तर जबाबदारी सोपवण्यास किंवा मदत घेण्यास अजिबात संकोच करू नका. कन्या राशी. आज तुमच्या प्रेमसंबंधातून शांततेचा एक सौम्य वारा वाहेल. जर तुम्हाला एकटेपणा वाटत असेल तर ज्या व्यक्तीचे लक्ष तुम्हाला हवे आहे त्याच्यासमोर तुमच्या भावना का व्यक्त करू नयेत? तूळ राशी. प्रेमसंबंध जिवंत ठेवण्यासाठी आज तुमच्या भावना व्यक्त करा. तुम्हाला आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. काही बदल अस्वस्थ करणारे असू शकतात, परंतु सावधगिरी बाळगणे आणि तुमच्या कृतींमध्ये सावधगिरी बाळगणे महत्त्वाचे आहे. वृश्चिक राशी. आज एक साहसी जीवन जगा. पार्ट्यांमध्ये जा, नवीन छंद वापरून पहा किंवा ऑनलाईन डेटिंगसाठी साइन अप करा. स्वतःवर प्रेम करण्यावर अधिक लक्ष केंद्रित करा. कामावर लक्ष केंद्रित करा. धनुराशी. आजचा दिवस काम आणि प्रेमावर लक्ष केंद्रित करण्यास असेल. तुमच्या व्यस्त वेळापत्रकात असूनही एकत्र दर्जेदार वेळ घालवण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या कामाच्या ओझ्याबद्दल मोकळेपणाने बोला. एकमेकांची ध्येये समजून घेतल्यास गोष्टी सोप्या होतील. मकर राशी. आज ताण कमी करा. जर तुम्ही वचनबद्ध असाल तर तुमच्या नात्यात वेळ घालवा, जेणेकरून आव्हानांना तोंड देणे सोपे होईल. एकत्र घालविलेले काही क्षण देखील तुमचे नाते मजबूत करू शकतात. कुंभ राशी. आज तुम्हाला विलासाची इच्छा वाटू शकते. एखाद्या अनोळखी व्यक्तीशी संभाषण रोमांचक असू शकते. घाईघाईने निर्णय घेण्यासाठी सावधगिरी बाळगा. मीन राशी. आज तुमच्या प्रेम जीवनात बदल घडवून आणेल. विश्व तुम्हाला बाहेर पडण्याचा आणि आकर्षक व्यक्ती शोधण्याचा इशारा देत आहे.
जर तुम्ही वचनबद्ध असाल तर तेव्हा तुम्ही स्वतःला नशिबांपासून मुक्त कराल, तेव्हा तुमचे नाते अधिक मजबूत होईल.